जलसंवर्धन काळाची गरज. जल हेच जीवन. खरोखरच मानवी जीवनात पाण्याला अतिशय महत्त्व आहे. पाण्यामुळेच पृथ्वीवर सजीव आहेत. जर पाणी नष्ट झाले तर संपूर्ण जीवसृष्टी नष्ट होईल. म्हणूनच पाण्याची काळजी घेणे आणि योग्य प्रकारे वापर करणे ही काळाची गरज आहे. पृथ्वीवरील पाण्यापैकी केवळ 3% पाणी गोड्या पाण्याचे स्वरूपात आहे आणि गंमत म्हणजे यापैकी 2.1% पाणी घन स्वरूपात आहे. त्यामुळे जे पाणी नद्या, सरोवरे, विहिरी, तलाव यामध्ये उपलब्ध आहे त्याचाच उपयोग माणसाला करावा लागतो. जसजशी लोकसंख्या वाढते आहे तसतशी गोडे पाणी मिळणे अवघड झाले आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या एका प्रतिनिधीने यावर दिलेली प्रतिक्रिया खूपच बोलकी आहे. त्यांच्या मते तो दिवस दूर नाही ज्या दिवशी पाणी खनिज तेलापेक्षा महाग झालेला दिसेल. पाण्यासाठी तिसरे महायुद्ध होऊ शकेल एवढी मोठी पाण्याची समस्या भविष्यात निर्माण होऊ शकेल. भारतात जलप्रदूषणाची समस्या ही उद्योगधंदे व गावातील, शहरातील घाण पाण्यामुळे निर्माण होत आहे. शहरातील सांडपाण्यामुळे असंख्य नद्या व सरोवरे प्रदूषित झाली आहेत. नद्यांमध्ये सोडले जाणारे कारखान्यातील पाणी, जलवाहतुकीद्वारे होणारी इंधन गळती, घातक द्रव्य, कीटकनाशके, जंतुनाशकांचा वाढता वापर यांमुळे जलप्रदूषण होते. दूषित पाण्यामुळे माणसाला त्रास होतोच, पण जलचरांची संख्या कमी झाल्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडतो. यासाठी जलप्रदूषण टाळणे आवश्यक आहे. शिवाय काही ठिकाणी होणारा पाण्याचा बेसुमार वापर हा देखील मोठा चिंतेचा विषय आहे. जलशुद्धीकरणाच्या नवीन तंत्राचा वापर करून पिण्याच्या पाण्याच्या सर्वाधिक काळजी घेतली जाऊ शकते. दूषित पाणी शुद्ध करून त्याचा पुनर्वापर करता येणे शक्य आहे. पाणी वापरताना आवश्यक तेवढेच पाणी घ्यावे. वापरानंतर नळ बंद करणे, गळणारे नळ दुरुस्त करणे, अंघोळीसाठी बादलीचा वापर यासारख्या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण पाण्याची बचत करू शकतो. त्याचप्रमाणे पाण्याचा प्रत्येक थेंब गोळा करून साठवला, जमिनीत जिरवला तर वाहून जाणारे पाणी उपयोगात येईल. छोट्या छोट्या नद्यांवर बंधारे बांधून पाणी अडवले तर ते जमिनीत झिरपून जमिनीखालील पाण्याची पातळी वाढेल. पाऊस पडण्यासाठी आवश्यक असलेला एक घटक म्हणजे झाडे. झाडे लावली, उघडे डोंगर हिरवेगार झाले तर पाऊस भरपूर व वेळेवर पडेल. त्यामुळे पाण्याचे स्रोत भरलेले राहतील. जमिनीखालील पाण्याच्या पातळीतही वाढ होईल. जलसंवर्धन ही केवळ सरकारची जबाबदारी नसून ती सर्वांची आहे. आपण आपल्यापासून पाणी वाचवण्याची सुरुवात करायला हवी. शेवटी एकच गोष्ट सांगावीशी वाटते, जागा हो आज माणसा, काळजी घे, वाचव पाणी. वेळ निघून गेली तर फक्त उरेल डोळ्यांतील पाणी. Thanks for watching this video. If you like this video, do like, share and subscribe to my channel. Till then, bye bye.